आई आई ना जरा बाबाकडे बघ, बाबाच्या डोळ्यामध्ये पावसाचे ढग. आई आई ना जरा बाबाकडे बघ, बाबाच्या डोळ्यामध्ये पावसाचे ढग. बाबा असं बघायला दिसे ना ग बरा, अळी मिळी गुपचिळी पडलेला वारा. हले नाही डोले नाही जणू काही फोटो, हले नाही डोले नाही जणू काही फोटो. आवाजही त्याला माझा लांबूनच येतो. उभा तर उभा आणि बसे तर बसे, हसे तेव्हा अजूनच कसा नुसा दिसे. विचारले बाबा काय पाहतोस सांग, विचारले बाबा काय पाहतोस सांग. काय बघे म्हणे आभाळाचा लागतो का थांग. काय सांगू पोरी तुला कळणार नाही, आभाळ नाले हाती जमीनही नाही. चहूकडे कोंडलेल्या जगण्याच्या दिशा, हाती नाही काम गाडा चालायाचा कसा. घोडा झाला तरी काही शिकला ना बाबा, विकायाच्या जगामध्ये टिकला ना बाबा. आणि मग उठून या कुशीमध्ये घेतो, आणि मग उठून या कुशीमध्ये घेतो. ओले डोळे पुसून या ओली पापी घेतो, ओले डोळे पुसून या ओली पापी घेतो. घाबरतो जीव बाबा असं काय बोले, चित्रातले रंग त्याच्या जसे ओले ओले. चेहऱ्याचा रंग त्याच्या सांग कुठे गेला, चेहऱ्याचा रंग त्याचा सांग कुठे गेला. हसणारा बाबा कोणी पळवून नेला, हसणारा बाबा कोणी पळवून नेला, हसणारा बाबा कोणी पळवून नेला. धन्यवाद. आई वडिलांचे कष्ट आपण समजून घेतले पाहिजे बाळांनो.